कोणत्या जातीचे आहे सगळे?
खिलार आहेत पंढरपुरी. हो, पाटासाठी घेतलं, शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी. जे आता 14,000 त्यांनी घेतलं ते चाललंय आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शर्यतीसाठी. नमस्कार, आदाब, राम राम, जय शिवराय, जय भीम मित्रांनो. तर आज आपण आलो परत लासूर या ठिकाणी. बैलांचा खूप मोठा असा बाजार या लासूर गावात भरत असतो दर रविवारी. आज तारीख 23/11/2025 रविवार. तर आजचा हा बाजार आपण बघूया आणि टॉप क्वालिटीचे आणि चांगल्या पद्धतीचे बैल आलेले आजच्या या बाजारामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थोड्या काही दिवसातच 15,000 सबस्क्रायबर आपले पूर्ण होणार. तर तुमच्या भावाच्या चॅनलला सपोर्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी घंटीवाला बटन आहे ते दाबा, म्हणजे पहिला व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला बघता येईल.
गौरान भैया,
बोलो बोलो, क्या मेरी में
हा गावरान आहे,
गौरान है ना.
गौरा गौरा प्युअर.
प्युअर गावरान.
हाँ, कीमत बोले 36,000.
36,000.
हाँ,
किती उमर किती उसकी?
उम्र पकड़ ले 2-2.5 साल की.
छह दांत है भैया.
छेदा से कावला है.
छह दात है. मारता बिरता नहीं ना?
नहीं नहीं,
नहीं नहीं, एक रुपया का नहीं मारता.
शांत है एकदम.
लाल भांडा है, एकदम नंबर एक.
शेती काम के लिए भगा किती का थोड़ा चला किती का उसको?
चलाओ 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 थोड़ा.
लाना आ गया उसको भैया.
कुछ कम ज्यादा हो जाएंगे ना?
हो जाएगा, हो जाएगा, कम ज्यादा हो जाएगा.
हाँ, हो जाएगा, हो जाएगा भैया.
ये खिलारे शेती कामासाठी.
हा, शेती कामासाठी.
किती सांगितले याचे?
याचे 85,000 सांगितले.
या दोघांचे 85,000 आणि या दोघांचे 1 लाख.
हा, त्याचे 1 लाख. हा,
वय किती यांचं?
हे असते ना 4 वर्षाची.
4 वर्षाचे.
हा हा, दोन्हीच पण काहीच नाही, एकदम शांत.
दोन्हीच बी काही मारते बिरते का? एकदम शांत आहे. हात लावू का?
लावा लावा,
म्हणजे काही एवढं काही हे नाही बा,
काहीच नाही, काही नाही, काही नाही.
कमी जास्त होऊन जातील.
कमी जादा करू ना.
याचे 1 लाख सांगितले आणि याचे 85.
हा. हा.
बर, आमच्या युट्यूबच्या माध्यमातून आले तर थोडेफार कमी करा.
करू ना कमी.
चालेल. कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही निलज गावची.
निलज गावचे. आता नाही विकले गेलं तर घरी घेऊन जाणार आहे.
हा, घरी घेऊन जा.
हा का? मग तुमचा मोबाईल नंबर द्या.
8007 21 15 68.
8007 21 15 68.
हा.
नाव?
संतोष भीमा भालेराव.
संतोष भीमा भालेराव.
हा.
ओके. तर बघा मित्रांनो, हे चांगल्या क्वालिटीचे बैल आहे शेती कामासाठी. जर कोणाला पाहिजे असेल तर भाऊंच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
अच्छा.
कोणती जात म्हणले याची?
म्हैसूर केला रे.
हा,
म्हैसूर.
म्हैसूर. किती दिवसाचं आहे आता?
12 महिन्याचे तो.
12 महिन्याचं.
हा.
शर्यतीसाठी चालेल की?
चालतंय चालतंय.
चालतं.
धरलेलं नाही अजून.
हा
अजून झोपलेलं नाही.
हा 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 शेती कामासाठी बी चालेल.
नाही, शेतीला नाही, वासरू रेसच जाऊ.
रेससाठी रेससाठी चालेल आहे ना?
हा. हो.
तर चांगल्या पद्धतीचं खोड आहे. आणि रेट किती सांगितले त्याचे आता?
30,000. हा.
30,000. एक वर्षाचं आहे आदत.
आधाच.
तर बघा, चांगल्या क्वालिटीचा बच्चा आहे. 30,000 सांगितले त्यांनी, आता काही कमी जास्त करतील ते. तर आमच्या युट्यूबच्या जर प्रेक्षक आले तर त्यांना थोडंफार डिस्काउंट द्या, कमी करा.
होईल ना, होईल ना, कमी होईल ना.
कोणत्या गावचे तुम्ही?
जांभळी.
जांभळी. तुमचा मोबाईल नंबर द्या.
82 63 85 15 17.
82 63 85 15 17. तर बघा मित्रांनो, चांगलं खोड आहे. जर कोणाला बघायचं घ्यायचं असेल तर तुम्ही भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचं नाव काय म्हणले?
आशम शेख.
हाशम शेख.
कोण आहे मालक?
तुमचीच आहे का? कोणत्या जातीचे आहे सगळे?
खिलार आहेत पंढरपुरी, वारते जत्रा कर्नाटक.
कर्नाटकहून आणले.
हा.
हे शर्यतीसाठी चालतील मग?
हा, दोन्ही कामाला, शेती कामाला, शर्यतीला.
शेती कामाला आणि शर्यतीसाठी पण आहे ना?
हा.
किती वय यांचं?
दोन दोन वर्ष जास्त.
2 वर्षाचे.
2 2.5 2 2.5.
2 2.5 2 2.5.
हेच वय जास्त.
तर बघा मित्रांनो, शर्यतीसाठी किंवा आपल्या शेतीकामासाठी चांगल्या क्वालिटीचे बैल आहे.
किती गेले?
जर कोणाला पाहिजे असेल तर तुमचं नाव सांगा.
केदारनाथ नामदेव गणवट.
बरं, मोबाईल नंबर?
8390 72 9789.
8390 72 9789.
हा.
बर, कोणतं गाव म्हणले?
शेवगाव.
शेवगाव.
हा.
शेवगावला पण बाजार भरतो ना?
भरतो, आज बंद होता म्हणून इकडं आलो.
हा का? इतका मोठा नाही भरत पण तो.
इतकं मोठा नाही, थोडा मापात भरतो.
हा जास्त मोठा वाटला ना तुम्हाला?
हा हा, जास्त मोठा आहे.
तरी आजचा थोडाफार कमी बाजार भरेल, नाही तर चांगला बाजार भरतो आज. तर बघा मित्रांनो, यांचा भाऊंचा मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चांगल्या क्वालिटीचे. रेट किती सांगितले म्हणलं?
त्यांचे सांगाल 55.
55. जोडी डायरेक्ट 55 मध्ये द्यायची. ही जोडी 55, सगळ्यांची 55 का?
नाही ना, ही जोडीचे 55.
या जोडीचे 55 आणि या जोडीचे?
या जोडी सांगाल 75.
या सांगायला 75 आहे.
हो.
आणि या जोडीचे?
या जोडीचे पण 75 सांगाल.
या जोडीचे पण 75 आहे. बर, आमच्या युट्यूब कडून जर कोणी आलं तर त्यांना फार थोडाफार डिस्काउंट द्या आमच्यातर्फे.
हो हो, चालेल ना.
ओके. कोणती जाते?
ही खिलार जात.
खिल्लार.
हा.
शेती कामासाठी?
शेती कामासाठी पुरी बेई कांदी.
दोन खांदी. किती वय किती आहे त्यांचं?
त्यांचं वय आता निम्याचे जे झाले कर्जात आवड काही.
करतात.
हा.
किती सांगितले?
सांगायला का 1 लाख आहे त्यांचे, पण शेतकरी आल्यावर करून घेऊ,
1 लाख. शेतकरी आल्यावर कमी जास्त.
कमी जादा करून घेऊ असं.
बरं, काही मारते बिरते का?
चॅनल काहीच नाही, पुऱ्या बयाच्या बोलीत एकदम शांत, कोणाच्या हातात द्या, काही अडचण नाही,
एकदम शांत आहे. हा का? आता नाही विकले गेले तर घरी घेऊन जायचे.
घरी येऊन जायचे.
बरं, तुमचं भोरगाव.
बोरगाव.
बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या.
7219431185.
बरं, तर बघा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर भाऊला तुम्ही संपर्क करू शकता. चांगल्या क्वालिटीचे आणि शांत बैल आहे, मारत बिरत काहीच नाही.
एकदम शांत, मारत नाही, मरत नाही, काहीच नाही, पुऱ्या बोलीत.
बर.
शेतकरी जवळ 5 4 उधार बी देऊ शकतो.
बरं, जवळपास आले तर उधार पण देऊ.
हा, ओळख असली तर उधार देऊ.
बरं,
चॅनल मार्फत आले 1000 2000 कमी करू अजून.
ओके, धन्यवाद. गावरान बैल आहे मित्रांनो,
हो
कडदाते.
हो
लाडगाव वैजापूरचे ना तुम्ही?
हो
बरं, तुमचं म्हणजे नाही विकले गेलं तर घरी घेऊन जाणार आहे.
हो.
बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या.
7499998575.
ओके, तर बघा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल चांगल्या क्वालिटीचे गावरान असे बैल आहे तर तुम्ही भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता.
व्यापार आहे बरं का आपला.
व्यापारी आहे का तुम्ही?
हो,
बरं, काही कमी जास्त होऊन जाते शेतकऱ्यासाठी, काही कमी करा.
होऊन जाईल ना. एखाद्या शेतकऱ्याच्या ओळखी पाळखाला उधार देऊन टाकू, काय अडचण नाही.
ओळखी पाळखीचे जवळ आसपासचे आले तर
जवळपास 500 उधार देऊन टाकू.
ओके. हमेशा भेटते ना तुमच्याकडे?
हो.
चारी तुमचीच आहे का?
हा,
शांत आहे ना बैल?
बैल एकदम गरीब शांत आहे.
चारी बी शांत आहे.
चारी.
वेगळे वेगळे रेट आहे का सगळ्याचे?
हा, वेगळे वेगळे.
ते एक नंबरचे त्याचे काय सांगितले?
हे जोड आहे, जोडीची 41.
140 दोन्ही जोडीचे.
हा,
किती वय येईन यांचं?
ते दोन्ही सारखेच, काय अडचण.
किती सारखेच आहे तरी किती अंदाज?
हा, हावरी करतात हावरी.
बरं. आणि हे
ते शेरे ते बी चांगले
जात कोणची यांची?
शेरे जात.
शेरी. आणि ते खिल्लार
खिलार. मग
यांचे किती सांगितले?
त्यांचे 90.
90. तर थोडेफार कमी जास्त होऊन जातील.
हा, कमी जास्त होईल.
कोणतं गाव तुमचं?
मालगाव वैजापूर.
मालगाव, वैजापूर. बर, तुमचा मोबाईल नंबर द्या.
या 99 21
99 21 83 42 45.
83 42 45.
तर बघा मित्रांनो, जर नाही विकले गेलं तर घरी घेऊन जाणार आहे ना.
चला.
तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. चांगल्या क्वालिटीचे बैल आहे. व्यापाऱ्याकडून घेतलं की शेतकऱ्याकडून?
व्यापारी.
व्यापाऱ्याकडून का? हे आहे का व्यापारी?
हा,
कोणत्या जातीचा आहे? खिल्लार,
या.
गावरान खिल्लार आहे. किती मध्ये घेतला?
45.
45. पहिले किती सांगितलं?
मी इकडे सांगितलं 60,000.
60. 45 मध्ये सौदा झाला.
हा, शेती कामं करतो.
शेती कामासाठी घेतला का? कोणतं गाव तुमचं?
नगिना पिंपळगाव.
नगीना पिंपळगाव. चांगला टॉपचा बैल आहे पण जबरदस्त आहे. शांत आहे ना?
कोणाला नाही दिले आमलं ते आता बसलं ते.
कशासाठी घेतलं रे भाऊ
भाऊ पाटासाठी घेतलं, शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी?
हो.
कोणत्या जातीचं आहे ते?
ते खिल्लार.
खिल्लार जातीचं आहे ना?
हो.
म्हैसूर नाही तर खिल्लारच शर्यतीसाठी चालत आहे की नाही?
बसून द्या, बसून द्या.
मग आता याला ट्रेनिंग बिनिंग कसं देणार आहे?
आता घरी गेल्यावर.
घोडा आहे का?
हा.
घोडा बी आहे घरी?
नाही, दुसरा बैल आहे.
बैला बैलाच पळवायचं याला.
हो.
हा, 3 महिन्याचं आहे ना?
3 ते 4 महिन्याचं आहे.
3 ते 4 महिन्याचं.
म्हैसूर जातीचं खिल्लार, खिल्लार खिल्लार ना, प्युअर खिल्लार आहे का?
नाही, किल्लार फक्त किल्लार. हो.
कोणत्या गावची तुम्ही?
हर्सुल.
अरे वा, आपलं संभाजीनगर.
हा.
बरं, किती आहे घरी बैल?
आता एकच आहे सध्याला.
तो शर्यतीमध्ये पळतो का?
हो.
हा का? किती मध्ये घेतलं ते?
हे 14 मध्ये.
14,000 परवडलं.
हा, आता काय, आता नांद राहतो.
पण चांगलं पळालं तर आपल्या छत्रपती संभाजीनगरचं नाव सध्या टॉपवर आहे महाराष्ट्रामध्ये.
हा.
शाकीर जाकीरने आता 82 लाखाला बैल विकला आहे की नाही?
हा.
आणि आपल्या संभाजीनगरचे सगळे नावाजलेले बैल आहे जवळपास.
हो.
लखननी फॉर्च्युनर आणली,
हा.
लखनचा नंबर एक आला, आपल्या संभाजीनगरचं नाव झालं पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर आता याचं नाव काय ठेवायचं?
नाव आता बघू घरी गेल्यावर विचार करून.
चिकू, व्हाईट गोल्ड चिकू. तर आता भविष्यामध्ये बघू आपण चांगलं पाहणार.
हा.
आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहे, काही नाही भविष्यामध्ये चांगलं पळावं म्हणून.
हा.
जो आता शर्यतीसाठी बैल घेतला तो चाललाय आता थारमध्ये छत्रपती संभाजीनगरला
भैया हमारा काल व्हिडिओ शूटिंग. हे थार कारवाल्याला गोरा दिला आहे.
शर्यतीसाठी.
हा मामा इकडे पहा, खेळासाठी घेतला म्हणून सांगून द्या.
चालला छत्रपती संभाजीनगरला थारमध्ये. हा.